आज तुमच्यासाठी मी खास घेऊन आलेली आहे खुसखुशीत असे तव्यावरून पारंपरिक असे धपाट्याची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण ना धपाटे बनवण्यासाठी छान असे अर्धा कप मी येथे पोहे घेतले. अर्धा कपच्या ऐवजी आता बऱ्याच जणांना कपचं प्रमाण समजत नाही, तर त्यासाठी तुम्ही वाटीचं प्रमाण सुद्धा घेऊ शकतात. अर्ध्या वाटी येथे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण येथे पोहे का घेतलेले आहेत धपाट्यांसाठी, की त्यामुळे काय होतं की धपाटे आपले असे खुसखुशीत होतात आणि हलके असे तयार होतात. हे बघा, मी मस्त पोहे धुवून घेतले 2 ते 3 वेळा आणि आता पोहे बुडेल इतकंच यामध्ये हे बघा असं पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडंच पोहे बुडतील आणि पोह्यांच्या वरती पाणी येईल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे पोहे भिजून घ्यायचे, म्हणजे छान असे आपले पोहे भिजले गेले पाहिजे. पोहे भिजतात ते तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, येथे मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, 3 मिरच्या घेतल्या आहेत आणि याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर येथे लसूण घेतलेला आहे, 4 ते 5 पाकळ्या लसूण आहे, जिरं घेतलेला आहे अर्धा चमचा आणि त्याचबरोबर 1 चमचा ओवा घेतलेला आहे. आता या सर्वांचं आपण काय करायचं आहे, छान असं जाडसर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि याचं जाडसर आपण वाटण तयार करून घेऊ. हे बघा, मस्तपैकी आपलं वाटण सुद्धा तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर पोहे सुद्धा छान भिजलेले आहेत. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे पोहे जे आहेत ना, हे भिजल्यानंतर याला असे हाताच्या साहाय्याने असे कुस करून घ्यायचे, असे छान स्मॅश करून घ्यायचे. आता तुम्हाला जर पोहे टाकायचे नसतील तर तुम्ही याऐवजी काय करायचंय, आपल्याकडे भात असतो, साधा भात, शिळा भात, तर तो भात सुद्धा तुम्ही यामध्ये छान असा मिक्सरला बारीक करून यामध्ये घालू शकता. त्यामुळे पण आपले धपाटे छान असे खुसखुशीत होतात. हे बघा, मस्तपैकी आपले हे पोहे छान असे भिजलेले आहेत आणि त्यात भिजून आपण याला कुस करून पण झालेले आहेत. हे बघा, छान असे स्मॅश करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे 2 वाट्या ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ आपण यामध्ये घालतोय 2 वाट्या. त्याचबरोबर येथे मी पाऊण वाटी हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एवढंच आपल्याला घालायचं आहे. म्हणजे 2 वाट्या ज्वारीचं पीठ, पाऊण वाटी डाळीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ एवढं आपल्याला घालायचं आहे. आणि यानंतर यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतलेला होता तो ठेचा आता आपण यामध्ये घालायचा आहे. आता ठेचा घालून झालेला आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे आपले बेसिक मसाले. बेसिक मसाले कुठले, तर हळद घालायची आपल्याला, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथे आपण धने जिरे पूड घातलेली आहे. जिरे आपण आधीच वाटले त्यामुळे घातलं नाही घातलं जिरे पूड तरी ऑप्शनल आहे. त्याचबरोबर लाल तिखट आपण घालत आहोत 1 चमचा आणि त्याचबरोबर आता यामध्ये आपण घालत आहोत आता हे बघा, इथे बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. धपाट्यामध्ये भरपूर असा कांदा घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर, त्यामुळे काय होतं धपाट्याला अशी छान अशी टेस्ट येते. आता तुम्ही मला सांगा कोणी कोणी आईच्या हातचे धपाटे खाल्ले ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. मी तर खाल्लेले आहे लहानपणी, तुम्ही पण खाल्लेत का हे मला नक्की सांगा. हे बघा, मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. कांदा कोथिंबीर घालून झालेला आहे, त्यानंतर मी येथे मीठ घातलेलं आहे. आता काय झालं, माझ्याकडे ना रात्रीचा भात थोडासा शिल्लक होता, तर मी यामध्ये ना तो भात आहे ना मिक्सरला बारीक वाटून यामध्ये 1 चमचा तो भात मी घालून घेते. तो ऑप्शनल आहे कारण आपण पोहे घातले त्यामुळे तुम्ही घातला नाही घातला तरी चालणार आहे. त्या नाही घातला तरी धपाटे छान खुसखुशीत होतात, कारण आपण यामध्ये पोहे ऑलरेडी घातलेले आहेत. माझ्याकडे होता म्हणून मी यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आता हे भांडं झालंय लहान, आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता हे बघा, मी एका बाउलमध्ये दुसऱ्या भांड्यात हे ट्रान्सफर केलंय कारण ते छोटं होत होतं. आता आपण काय करायचंय, हे सर्व इन्ग्रेडियंट जे आहेत, जे घटक आहेत ते सर्व असं हाताच्या साहाय्याने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आता काय करायचंय, यामध्ये आपण घालायचं आहे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा असा गोळा बनवायचा आहे. आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला मऊ मळायचं आहे, हलकंसं मऊ, खूप असं घट्ट आपल्याला हे मळायचं नाही आहे. हे बघा, मस्तपैकी हे छान असं मऊ आपण मळून घेतलेलं आहे. छान या पद्धतीनेच आपल्याला मळायचं आहे, खूप घट्ट मळायचं नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, येथे मी हा पोळपाट घेतलेला आहे आणि आता या पोळपाटावरती आता हा नेहमीसाठी मी हा एकच कापड ठेवलाय. थालीपीठ करा, धपाटे करा, तर त्यासाठी मी हा एक कॉटनचा असा हा रुमाल घ्यायचा आहे आपल्याला, किंवा कापड घेऊ शकतात, सुती कापड घेऊ शकतात. आणि आता हा काय करायचा आहे आपल्याला, असं पाण्यामध्ये हा बुडवायचा आहे, पूर्णपणे असा ओला करून घ्यायचा आहे हा जो रुमाल आहे हा कॉटनचा तो. हे बघा, मस्त हा रुमाल मी ओला करून घेतलाय. आता काय करायचंय, यातून आपल्याला मीडियम साईजचा असा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यावरती असा गोळा घ्यायचा आहे. आणि काय करायचंय, असं हाताला असं छान असं हे थापून घ्यायचंय. खूप आपल्याला जाड ठेवायचं नाही आहे. हे जे धपाटे असतात ना ते पातळच आपल्याला थापायचे. धपाटे नेहमी हे पातळच असतात. हे बघा, या पद्धतीने असे पातळ आपण असे हे थापून घ्यायचे. हे बघा, मस्तपैकी आता पातळ असं थापून घेतलंय. आता त्यावरती मी अशी तीळ ही घालून घेतलेली आहे. आता तीळ घातल्यानंतर पुन्हा आपण हाताने असं प्रेस करून घ्यायचं की तीळ खाली पडायला नको, धपाट्यांना छान अशी चिटकून राहते. आता काय करायचं, येथे तवा घेतलेला आहे, तव्याला तेल लावून घेतलंय. तवा छान गरम झालेला आहे. गरम झाल्यानंतरच आपण यावरती धपाटा घालायचा आहे. आता काय करायचंय, हा थापून घेतलेला जो धपाटा आहे तो या गरम तव्यावरती छान मस्तपैकी आपल्याला घालायचा आहे आणि वरच्या साईडने असं हलक्या हाताने असं हे प्रेस करायचं आहे की काय होतं, त्याला खालून गरम वाफ लागते आणि गरम वाफ लागल्यामुळे तो इझिली असा निघतो तव्यावरून, निघायला सोपा जातो. हे बघा या पद्धतीने असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे बघा, आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून एक अर्ध्या सेकंदासाठी झाकण ठेवायचं आहे. हे बघा मस्तपैकी साईडने आपण आता याला तेल सोडून घ्यायचंय. झाकण ठेवून घेतलं मी आणि झाकण काढून आता यावरती काय करायचंय, तेल सोडून घ्यायचंय. आणि वरच्या साईडने सुद्धा आपण थोडंसं, कारण आपण याला छान भाजून घेणार आहोत त्यामुळे. आता कधी कधी काय होतं की हे धपाटे जे आहेत ना हे वरच्या असं फुगून येतात, तर मग फुगून आल्यानंतर काय करायचं की असं कडेने त्याला असं उचकवायचं, त्यातली हवा असं कडेच्या साईडने असं काढून घ्यायची आपल्याला साईडने अशी, म्हणजे ते छान असे शेकले जातात. आता काय करायचंय आपल्याला हे पलटून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी जोरात करायची आहे, हाय ठेवायची, म्हणजे ते छान असे शेकले जातात, क्रिस्पी होतात, खुसखुशीत तयार होतात. हे बघा मस्तपैकी आपला धपाटा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा धपाटे तयार करून घेणार आहोत. आता हे बघा मी दुसरा सुद्धा तुम्हाला धपाटा दाखवते. हे बघा, हे बघा मस्तपैकी आता हे काय धपाटा आपला मी दुसरा सुद्धा टाकून घेतलाय तव्यावरती. आणि झाकण ठेवायला विसरू नका, नाही झाकण ठेवलं ना तर त्याला भेगा पडतात, म्हणून झाकण ठेवा थोड्या वेळासाठी तरी, म्हणजे आपल्याला कळेलच शिजलाय असं. हे बघा दुसरा सुद्धा आपला धपाटा तयार झालेला आहे. हे बघा मस्तपैकी हे दोन धपाटे मी तयार करून घेतलेले आहेत आणि सुंदर असे आपले हे धपाटे तयार झाले. त्या आता हे खायचे कसे, तर तुम्ही सॉस सोबत, चटणी सोबत किंवा त्याचबरोबर तुम्ही हे दही सोबत सुद्धा हे खाऊ शकतात. तर या पद्धतीने आपल्याला हे छान मस्तपैकी हे धपाटे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघता ते पण लाईक करत नाहीये, त्यामुळे तुम्ही लाईक करा म्हणजे मला छान मोटिवेशन मिळतं. आणि भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Happy cooking.